आपण पाहत आहात T-BALAJI.
नेताजी शिक्षण संकुलात वीर तपस्वी पुण्यतिथी साजरा. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने श्री ब्रह्ममठ ओटगी मठाचे परमपूज्य गुरुवर्य ली श्री श ब्र वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांची 68वी पुण्यतिथी साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली नीलमनगर येथील प्राथमिक इंग्लिश मीडियम स्कूल, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय तसेच विनायकनगर येथील राजराजेश्वरी प्राथमिक माध्यमिक प्रशालेत श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस मराठी प्राथमिक व इंग्लिश मीडियम शाळेत ज्येष्ठ शिक्षिका भारती पाटील यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सुनीता पवार यांनी पूज्य महास्वामीजींच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितले. यावेळी सहशिक्षिका जगदेवी रोडगे, कल्पना आकळवाडी, शुभांगी आडकी, दीपा कोरे, अनिता मेत्रे, सहशिक्षक जगदेव गौसने प्रचंड यांच्यासह अंगणवाडी शाळेतील शिक्षिका व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. नेताजी माध्यमिक शाळेत धर्मराज बल्लाळी यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक रविशंकर कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, राजकुमार मरगुरे, काशीनाथ माळगोंडे, इर्रन्ना कलशेट्टी, शिवकुमार कुंभार, शिवानंद मेनसंगे, सूर्यकांत बिराजदार, अशोक पाटील, प्रकाश कोरे, मीनाक्षी वांगीकर, उमा कुंभार यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी प्राथमिक शाळेत महेंद्र वाघमारे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बसवराज बिराजदार यांनी महास्वामीजींच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितले. यावेळी श्रेयस बिराजदार, किरण साळुंखे, लक्ष्मण कांबळे, शीतल चमकेल, बोरम्मा रेके, मंगल स्वामी, आशाराणी गायकवाड, शारदा अबीब, रुपाली जवळकोटे, वंदना तेली, अमृता पोगा, बाळू पारशेट्टी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी माध्यमिक प्रशालेत मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेत्रे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील, रेवणसिद्ध दसले, रोहित अत्तरके, शांतेश करंजगी, शिवकुमार गौसने, सागर स्वामी, गुरुबाळय्या स्वामी, सचिन ओटगे आदी उपस्थित होते.